ताज्या साठी महान कार्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा इराणी खजुराची लागवड करत शेतकरी घेत आहेत लाखो रुपयांची उत्पन्न जालना जिल्ह्यातील घन तालुक्यातील तनवाडी गावातील शेतकरी जगदीश शेंडगे आणि त्यांचे वडील दामोदर शेंडगे यांनी दोन हजार वीस साली आपल्या तीन एकर क्षेत्रफळात बारमाही जातीच्या इराणी खजुराची लागवड केली कारण सततची नापिकी ओला कोरडा दुष्काळी परिस्थितीला शेतकरी त्रस्त आहेत त्यामुळे काहीशी आगळी वेगळी शेती करावी या दूरदृष्टीने शेतकरी जगदीश शेंडगे यांनी इराणी खजुराची लागवड केली सुरुवातीला गुजरातहून त्यांनी ही रोपे मागवली त्यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोड आणि मलईदार चवीच्या खजुराला बाजारात चांगली मागणी आहे फायबर आणि अँटी ऑक्सिडंट्सने समृद्ध अशी ही खजूर आहेत या खजुराची विक्री ते त्यांच्या शेतातील स्टॉलवर प्रति किलो दोनशे रुपयांनी करतात ज्यामुळे प्रति एकर आठ लाख रुपयांपर्यंत उत्पन्न त्यांना मिळतं असे प्रत्येक वर्षी या खजुराचे दुप्पट उत्पन्न शेंडगे हे घेत आहेत त्याचे रोपे प्रति रोप चार हजार रुपयांना खरेदी केलं होतं ज्यासाठी एकूण सात पूर्णांक दोन लाख रुपये त्यांना खर्च आला जमीन तयार करणं गायीचे शेणखत घालणं आणि खड्डे खोदणे यासह एकूण नऊ लाख रुपयांची गुंतवणूक त्यांनी सुरुवातीला केली प्रत्येक रोप पंचवीस बाय पंचवीस फूट अंतरावर लावलं गेलं ही रोपे टिश्यू कल्चरद्वारे विकसित केली गेली असून ती चौथ्या वर्षापासून फळ देण्यास सुरुवात करतात आणि सत्तर वर्षापर्यंत उत्पादन देऊ शकतात असं शेतकरी शेंडके यांनी म्हटलंय खजुराच्या झाडांना कमी पाणी आणि फक्त गाईचं शेणखत लागतं शेंडके यांनी ट्रीप सिंचन प्रणाली बसवली आहे ज्यामुळे पाणी थेट मुळापर्यंत पोहोचतं ते खजुराच्या झाडामध्ये सोयाबीन आणि हिवाळ्यात गहू अशी आंतरपीक पद्धती वापरतात ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि एक्स्ट्रा इन्कम देखील मिळतो खजुराच्या झाडांना मॅन्युअल परागीकरणाची गरज असते कारण नैसर्गिक परागीकरण प्रभावी नसतं शंभर मादी झाडांसाठी एक नळ झाड पुरेसं असतं शेंडगे यांच्या अनुभवानुसार खजुराची शेती कमी पाणी कमी खर्च आणि उच्च उत्पन्न देणारी आहे जी दुष्काळ भागातील शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकते आ, एक पारंपरिक पिकांना फाटा देत तुम्ही खजबूर पिकाची झाडांची लागवड केलेली कशी सुचली संकल्पना माझं नाव शेडगे करडगेनवाडी तालुका घनसा जिल्हा जालना हे म्हणजे आम्ही चांगलं वाटलं आम्हाला एकदम नंबर एक पीक वाटलं त्या टायमाला आम्ही पाहिल्याच्या नंतर आणि ते इराणून आम्ही मागून घेतलं आणि लावणी केली लावल्याच्या नंतर ह्याला तिसऱ्या वर्षी माल आला तिसऱ्या वर्षी माल आल्याच्या नंतर आम्हाला खड्डे ते सगळं नि, लाव लावूस तर आमचा नऊ लाख रुपये जवळपास खर्च झाला सगळा पण त्या टायमाला आम्ही ते झ रोपं घेताना ते सांगत होते की तुमचे आठ नऊ लाख रुपये पहिल्याच मालात फिटतेन पण आम्हाला असं वाटत नव्हतं फिटतेन म्हणून तर नंतर आमचा तेवढा माल आमचा <tion>: yeah. चार साडे चार टन माल निघला पहिल्या वर्षी आणि तो दोनशे रुपयाने गेला आठ नऊ लाख आठ आठ ला। लाख रुपये आमचे क्लिअर त्या टायमालाच झाले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आमचा चोवीस बारा टन माल निघला बारा तेरा टन माल निघला जवळपास आमचे चोवीस लाख रुपये झाले दुसऱ्या वर्षी आणि आता हे तिसरं वर्षी आमचं तिसऱ्या वर्षी ह्या वर्षी आमचा बावीस ते तेवीस टन माल आहे हे चाळीस ते पंचेचाळीस लाखाचं आमचं उत्पन्न ह्या वर्षी आम्हाला होण्याची अपेक्षा आहे अंदाजे खर्च किती आला ह्याला खर्च खर्च लावल्याच्या नंतर सुरुवातीचा नऊ लाख रुपये आमचा झाडाचा खर्च त्याच्यानंतर फक्त शेणखत आणि पाणी ह्याला खुरपायला बाई लागत नाही आणि रासायनिक फवारणी नाही कीटकनाशक कोणच हे नाही खत नाही काही नाही फक्त शेणखत आणि पाण्याचाच खर्च फक्त शेणखत एक एक तीन ते चार दर वाल्या दरवर्षी आम्ही टाकतो दोन वेळेस